विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर ICDS अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका याकरिता आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील व्हिडिओ क्रमांक 7 आहे. यामध्ये आपणाला महिला व बालविकास योजना यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला मुख्य सेविका याकरिता तांत्रिक प्रश्न जर पाहिजे असेल म्हणजेच ICDS योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यावर या सर्व टॉपिकवर आधारित 2000 प्रश्न मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. याचं तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये ई बुक देखील विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केलं जाईल आणि प्रत्येक टॉपिकवर म्हणजे एकूण 50 सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. याकरिता तुम्हाला ऑनलाईन टेस्ट वगैरे द्यायचे असेल तर Application डाउनलोड करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 249 रुपये. तर आपण हे मटेरियल घेऊ शकता. तसेच ज्यांना फक्त PDF file पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला PDF file provide केल्या जातील. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, अस्मिता योजनेबाबत विचार करा. पहिलं विधान आहे, योजनेची सुरुवात 8 मार्च 2018 रोजी झाली. बी, प्रमुख उद्देश माफक दरात सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणे. सी, लाभार्थी वयोगट 11 ते 19 वर्ष किशोरवयीन मुले आहेत. वरीलपैकी असत्य विधान तुम्हाला ओळखत आहे. ऑप्शन आहे ए, बी, सी की 4. तर याचं काय आहे की एकही नाही, म्हणजे ही जी तिन्ही विधाने आहेत ती सत्य आहेत, म्हणजे अगदी बरोबर आहेत. तर याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा जर तुम्ही मटेरियल घेतलं तर त्यामध्ये या PDF file तुम्हाला ऑलरेडी भेटून जातील. पुढील प्रश्न बघूयात. सर्व महिलाविषयक योजना डॅश एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आली. ऑप्शन आहेत नारी शक्ती मिशन, मिशन शक्ती, मिशन अस्मिता की यापैकी नाही. तर ती कोणती योजना आहे? तर मिशन शक्ती अंतर्गत ह्या सर्व योजना आता येणार आहेत. पुढील प्रश्न, माझी कन्या भाग्यश्री योजनेची स्वच्छता दूत खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन आहे सायना नेहवाल, हिमा दास, कंगना रानौत की भाग्यश्री. तर याचा स्वच्छता दूत जे आहेत ते आहेत भाग्यश्री. पुढील प्रश्न, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवासाठीची पेन्शन योजनेबाबत विचार करा. पहिलं स्टेटमेंट आहे, योजनेची सुरुवात 15 ऑगस्ट 1995 रोजी झाली. बी विधान, दारिद्र्य रेषेखालील विधवा महिलांना मासिक 600 रुपये आर्थिक मदत दिली जाते. सी, 80 वर्षांपेक्षा जास्त वय असल्यास मासिक 500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. तर वरीलपैकी असत्य विधान तुम्हाला ओळखायचं आहे. तर लक्षात घ्या, एकही नाही म्हणजे ही जी तिन्ही विधान आहेत ती विद्यार्थी मित्रांनो इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा पेन्शन योजनेबाबत बरोबर आहेत. पुढील प्रश्न बघूयात. चुकीची जोडी ओळखायची आहे.
योजना आहे अन्नपूर्णा, सुरुवात 2000 रोजी झाली. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना 1995 रोजी झाली. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंगांसाठीची पेन्शन योजना 2009ला झाली. चौथा ऑप्शन आहेत यापैकी एक नाही. तर लक्षात घ्या, हे जे तिन्ही आहेत ती विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत, यामध्ये कोणतीही चुकीची जोडी नाही. पुढील प्रश्न, बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार कोणत्या वर्षाखालील वयोगटाला बालक म्हणून संबोधले जाते? ऑप्शन आहे 14, 16, 18 की 21. तर लक्षात घ्या, बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार 18 वर्षाखालील वयोगटाला बालक म्हणून संबोधले जाते. पुढील प्रश्न, संकटग्रस्तांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने सुरू करण्यात आलेला आपत्कालीन क्रमांक कोणता? ऑप्शन आहे 211, 111, 1000 की 112. तर हा जो क्रमांक आहे तो आहे 112. पुढील प्रश्न, 2011मध्ये भारतातील शिशु मृत्यूदर किती होता? 44, 55, 22 की 33? तर हा जो दर होता तो होता 44. पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटना व युनिसेफ यांनी भारतातील बालमृत्यूची कारणे कोणती सांगितली आहेत? ऑप्शन आहेत जन्मजात आजार, अतिसार, न्यूमोनिया की गोवर. तर लक्षात घ्या, पर्याय उत्तर दिलेत A B C, B C D, A C D की वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजे जे बालमृत्यू आहेत त्यांमध्ये जी प्रमुख कारणे आहेत ती आहे जन्मजात आजार, अतिसार, न्यूमोनिया आणि गोवर ही सर्वच. पुढील प्रश्न, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात माता मृत्यू दर सर्वात कमी आहे? ऑप्शन आहेत आसाम, केरळ, महाराष्ट्र की पश्चिम बंगाल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, केरळ. तसेच लक्षात घ्या, अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच मुख्य सेविका पर्यवेक्षिका याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये 18,000 प्लस प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. प्राईज आहे 499. यामध्ये सामान्य ज्ञान, सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान आणि एकात्मक बालविकास योजना व कायदे हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. Application डाउनलोड करा, तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील ॲप्लिकेशन थ्रू देता येतील. जर तुम्हाला फक्त तांत्रिक मटेरियल पाहिजे असेल ते देखील घेऊ शकता. 2000 प्रश्न आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 249 रुपीज. अधिक माहितीकरिता तुम्ही व्हॉट्सअप देखील करू शकतात. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच Application डाउनलोड करण्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.